दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणजे आमचे अजितदादा. त्यांनी जो शब्द दिला अजितदादांनी की मकरंद आबांना मी मंत्री करणार, हा शब्द त्यांनी आज पूर्ण केला. त्याच्याबद्दल आम्ही सर्व कराडकरांकडून त्यांना हार्दिक हार्दिक त्यांचे आभार की त्यांनी आमच्या नेते मकरंद आबा यांना कॅबिनेट मंत्रीपद देऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे काम करण्यासाठी आम्हाला उत्साह त्यांनी दिला आहे आणि भविष्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पूर्ण राष्ट्रवादीची ताकद वाढेल आणि मकरंद आबा सारखा नेता आमच्या कार्यकर्त्यांच्या मागं असल्यामुळं आम्हालाही काम करण्याची ऊर्जा निर्माण होईल. यासाठी मकरंद आबांना मिळालेल्या कॅबिनेट मंत्रिपदाबद्दल आमच्या सर्व ग्रुपतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि दादा उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल त्यांचे पण अभिनंदन. मी नवाज बाबा सुतार, राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सदस्य व मिरज विधानसभा निरीक्षक व मातोश्री ग्रुप महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष.